एकट्याने भगवंताला प्रणाम करूया.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
parmatma ek. नमस्कार. परमपूज्य parmatma ek sevak टिमकी नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आज आमच्या इथे नवव्या हवन कार्यानिमित्त एका भगवंताची charcha baithak सुरू झाली आहे. या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी आत्मरूपाने उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबाला वेळोवेळी साथ देणाऱ्या आपणा सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई आत्मरूपाने उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित असलेले आमचे margdarshak तसेच अध्यक्ष विलासराव काकाजी मेश्राम यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीत जे उपाध्यक्ष सुधाकर भाऊ बाळबुदे यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरील श्रेष्ठ सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. आजची ही charcha baithak 4 तत्व 3 शब्द 5 नियम आणि सेवकाला आलेले अनुभव यावर आधारित आहे. आम्हाला मार्गात येण्याचं कारण म्हणजे माझी तब्येत 5-7 वर्ष झाले तब्येत बरी नव्हती राहत. खूप दवाखाने केले, पूर्ण टेस्ट केल्या, पण सर्व नॉर्मल निघत होतं. तर मग आम्ही इकडे तिकडे पण फिरलो, थोडाफार आराम व्हायचा पण तब्येतीमध्ये काही सुधार व्हायचं नाही, जसे जैसे थेच व्हायचं. तर मग कंटाळून गेलो आम्ही. मग मी म्हटलं आपल्याला परमात्मा एक मार्ग घ्यायचा आहे. माझे मिस्टर म्हणाले मी नाही येत म्हणे मार्गात. तर मी म्हटलं मार्गात जायचं नाही तर मग मी आता कुठे दवाखान्यात वगैरे येत नाही किंवा कुठेच येत नाही म्हटलं. तर मग आम्ही मार्गात आलो का मेश्राम काकाजीकडे गेलो ना, आमचे कार्यकर्ता काकाजी आहेत त्यांच्याकडे. त्यांनी या मार्गाची रूपरेषा आम्हाला समजावून सांगितली, तुम्हाला हे नियम पाळावं लागेल म्हणे आणि पहा म्हणे विचार करून पूर्ण फॅमिली यावं लागते म्हणे मार्गात. मग आम्ही घरी येऊन विचार केला आणि मग आम्ही या मार्गामध्ये आलो. मार्गामध्ये आल्यानंतर आमचे दुःख 3 दिवसाच्या कार्यामध्ये आमचे दुःख दूर झाले. त्याच्यानंतर एकदा मार्गात आल्यानंतर माझ्या 5-6 महिन्यांनी पाठीमध्ये दुखणं उठलं होतं. डॉक्टर म्हणाले की हड्डीची वाढ झाली आहे म्हणे, मशीनवर बसलं की बिलकुल बसणंच होत नव्हतं, इतकं दुखत होतं. मग डॉक्टरकडे गेलं, डॉक्टरने एक्सरे वगैरे काढले, त्यांनी म्हटलं की फिजिओथेरपी करा म्हणे 8-10 दिवस. फिजिओथेरपी केल्यानंतर पण आराम वाटत नव्हता. तर डॉक्टर म्हणे आता शेवटचा उपाय म्हणून MR करा म्हणे. मग यांनी फोन केला सायंकाळी, MR करायला जायचं आहे म्हणे, घरी 10,000 रुपये आहे का म्हणे. तर मी म्हटलं 9,000 रुपये आहे म्हटलं. तर ठीक आहे म्हणे, 500-700 रुपये माझ्याजवळ आहे म्हणे, MR करून टाकू म्हणे. मग थोडा वेळ विचार केला, मी माझ्या मुलाला म्हटलं आपण काकाजीकडे थोडंसं जाऊन येऊ म्हटलं. तर साहिल म्हणते चल म्हणते. मग काकाजीकडे गेलो. काकाजी म्हटलं असा असा प्रॉब्लेम झाला, 15 दिवस झाले त्रास होत आहे म्हटलं. तर काकाजी म्हणे मग 15 दिवसापासून एकदा तुम्ही सांगायला आले नाही म्हणे. म्हटलं माझी गलती झाली. मग त्याच्यानंतर काकाजीनं आम्हाला सांगितलं की तीर्थप्रसाद ज्योतीचं तेल वगैरे लावा म्हणे. तर दोनच वेळ ज्योतीतलं मी तेल लावलं, सकाळ आणि संध्याकाळ. त्या ज्योतीच्या तेलामध्ये पूर्णपणे आराम झाला की मी दुसऱ्या दिवशी मशीनवर कपडे शिवायला बसली. या मार्गात जर आपण 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमाचे जर पालन केले तर भगवंत आपल्या सोबत क्षणोक्षणी राहतो. भगवंत आपल्या आत्म्यामध्येच आहे. आपण भगवंताला इकडे तिकडे शोधतो, पण मानवामध्येच भगवंत आहे. भगवंताने म्हटलंच आहे, ज्या क्षणी तुझा आत्मा तुझ्या शरीरावरून निघून गेला की तुझं शरीर मृत होऊन जाईल. म्हणजे आत्मा हाच परमात्मा आहे. आत्म्यालाच आपण परमात्माकडे जाण्याकडे आत्म्याची जी जोड आहे ती परमात्म्याकडेच जाते. म्हणून आपण तत्व, शब्द, नियमाचं पालन करायचं, मोठ्याशी लहान्याशी सगळ्यांशी आदराने बोलायचं आणि प्रेमाने वागायचं. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपविते. माझ्या बोलण्या चालण्यात कोणाचं मन दुखावलं असेल त्याबद्दल मी सर्व सेवक सेविका बाल गोपाल सर्वांना मी क्षमा मागते. नमस्कार जी.